गेल्या अनेक दशकापासून सिन्नर तालुक्यात कामगार चळवळीतून आपला कार्याचा ठसा उमटवणारे काॅम्रेड हरिभाऊ तांबे यांना बुधवारी 21 ऑगस्ट रोजी मुंबई येथे महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या हस्ते राज्यस्तरीय कामगार महर्षी दिवंगत गं द आंबेकर श्रम गौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. मुंबई येथे संपन्न झालेल्या या सोहळ्यात काॅम्रेड हरिभाऊ तांबे यांच्या समवेत त्यांच्या पत्नी शोभा तांबे उपस्थित होत्या. तर व्यासपीठावर आमदार सचिन अहिर, आमदार भाई जगताप आदींसह मान्यवर उपस्थित होते. हर जोर जुल्म के टक्कर में संघर्ष हमारा नारा है, ही घोषणा देत घडत गेलेले आपले जीवन कामगारमय झालेले दिसते. याचसाठी काॅम्रेड हरिभाऊ तांबे यांच्या पाठीवर शाबासकीची थाप मारण्यासाठी हा राज्यस्तरीय पुरस्कार त्यांना मिळाला असं वाटतं. यावेळी मिळालेल्या पुरस्काराचं स्वरूप 35,000 रुपये, ट्रॉफी व सन्मानपत्र असं होतं. त्यांना मिळालेल्या या पुरस्कारामुळे तालुक्यातून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. SCN न्यूजसाठी संपादकीय विभाग.
35 वर्षांच्या सेवेत बढती मिळवत गेला आहात. कंपनीतल्या कामगारांवर होणारा अन्याय, त्याविरुद्ध लढा उभा केला. आपण नोकरीची पर्वा न करता लढलात. कामगार चळवळीकडे ओढा राहिल्याने सिटू सारख्या राष्ट्रीय स्तरावरच्या संघटनेचे सदस्य झालात. आज सिटूच्या सिन्नर तालुक्याचे अध्यक्ष म्हणून कार्यरत आहात. रिंग गिअर वर्कर्स युनियनमध्ये सरचिटणीस म्हणून कार्यरत. बांधकाम कामगार, विडी कामगार, लोकपाल विधेयक, शेतकरी, पाण्याच्या प्रश्नावर एवढंच नव्हे तर केंद्र सरकारनं केलेल्या कामगार विरोधी कायद्यांबद्दल आपण रस्त्यावर उतरून लढत आहात. आपण करत असलेल्या कार्याला अधिक ऊर्जा मिळावी यासाठी हा सन्मान, स्मृतिचिन्ह, सन्मानपत्र, 35,000 रुपयांचा धनादेश. विलास मोरेश्वर पंच.